नमस्कार नमस्कार मंडळी, जे आत आणि जे बाहेर तेच मध्ये, म्हणजे काय, जे थंबनेलवर पाहिलं तेच. मी कमवतोय महिन्याला 30,000 रुपये. कशा पद्धतीनं आणि तुम्ही कसे कमवू शकता तेही तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम आजच्या व्हिडिओची सुरुवात आहे की एकदा करून पहाच, जे होईन ते होईन, जिकडं बुंगन तिकडं बुंगन, पण एकदा करून पहा. जर एकदा तुम्ही हात मारला ना याच्यात 100% यशस्वी होशाल, फक्त थोडीशी हिंमत ठेवा. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे या रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मी शेळ्यांपासून कसे 30,000 रुपये महिना कमवतो आणि तुम्ही कसे कमवू शकता. चला तर मग सर्वप्रथम मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट सांगून देतो, काही याच्यामध्ये चाटा मारायचं काम नाही आहे. दुसरी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे, अतिशयोक्तीवर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. म्हणजे काय, भरपूर लोक तुम्हाला म्हणले असेल की एवढे पैसे कमवू शकतो, तेवढे पैसे कमवू शकतो, आणि मी सुद्धा तोच व्हिडिओ सध्या बनवतोय की मी 30,000 रुपये महिना कमवतोय, परंतु 30,000 कसा कमवतोय या गोष्टीकडं नीट लक्ष द्या. डायरेक्ट 30,000 रुपये नका बघू, त्याच्या मागची मेहनत वगैरे मी जे सांगणार आहे ते तुम्हाला करावं लागेल. तर या सर्व गोष्टींचा अभ्यास करून तुम्ही व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, मी माझं सांगतो इन्कम कसं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला दिसत असेल समोर जवळपास 20 शेळ्या आहेत, आता 20-22 शेळ्या आहेत. परंतु मी फक्त अवघ्या 13 ते 15 शेळ्यापासून 3.5 लाख रुपयाच्या आसपास पैसे कमवले. फक्त 12 महिन्यात, हा निव्वळ 12 महिन्यात 3.5 लाख रुपयाच्या आसपास पैसे कमवले. कसे कमवले ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, सुरुवातीला माझ्याकडं 12-13 शेळ्या होत्या, त्यांचे मला 26 पिल्लं झाले होते, 27 झाले तसे, पण एक पोटातूनच मेलेलं आलं होतं, तर 26 पिल्लं झाले होते. आणि 26 पिल्लं मित्रांनो, त्याच्यामधले 4 पाठी मी सध्या घरी ठेवलेले आहेत आणि 2 बोकड देवाला कापले होते घरच्यांनी. राहिले किती खाली 21 पिल्लं. 21 पिल्लं मित्रांनो, जवळपास एक लॉट विकला होता मी 6,500 रुपयानं, 10 पिल्लांचा लॉट विकला होता सगळ्यात पहिले, तर ते 65,000 रुपये. आणि नंतरचे जे 11 पिल्लं होते ते 8,000 रुपयानं आपले विकले गेले होते, बरोबर का. नंतरचे 8 पिल्लं आपले, सॉरी 11 पिल्लं 8,000 रुपयाने विकले गेले होते, तर ते 88,000 रुपये. तर असे दोन्ही मिळून जवळपास 1.5 लाख रुपये आपले पिल्लांचे झाले मित्रांनो. किती? 1.5 लाख रुपये. 12 महिन्याचं एका वेताचं गणित सांगतोय बरं का. आणि 13 शेळ्यांमध्ये आपलं दूध चालू होतं मित्रांनो रोजचं 22 लिटर. म्हणजे पिल्लं विकल्यानंतर जानेवारीच्या आसपास आपण पिल्लं विकले आणि दूध चालू होतं रोजचं 22-23 लिटर. तसे आपले 35-35 लिटरपर्यंत दूध गेलं, काही शेळ्या वाढल्या काही कमी झाल्या, परंतु 22 लिटर दूध माझ्या घरच्या शेळ्यांचं चालू होतं कंटिन्यू.
तर मला कंटिन्यू रोजचे जवळपास एका दिवसाचा रोज येत होता, जवळपास नाही जरी म्हणलं तरी तुम्ही असं म्हणू शकता एक 700 रुपये रोज मला दुधाचा शेळ्यांचा येत होता. महिन्याला 21,000 रुपये उत्पन्न फक्त दुधाचं मी जवळपास किती महिने घेतलं माहिती आहे का? फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, 5 महिने पूर्ण उत्पन्न घेतलं मित्रांनो फक्त दुधाचं. याच्यामध्ये काहीही अतिशयोक्ती नाही. जर कोणाला लागत असेल तर माझ्या घरी या, तुम्हाला लिस्ट दाखवतो अख्ख्या दुधाची, त्याच्यातही काही वावगं नाही. मला जास्त खोटं बोलायला जमत नाही, जास्त म्हणजे मी शक्यतो कोणाला समजून सांगण्याच्या वेळी तरी कमीत कमी खोटं बोलत नाही. खोटं तर सगळेच बोलतात, त्याच्यात विषय नाही आहे, पण मी हे जे सांगतोय याच्यातमध्ये काहीही तफावत नाही आहे, जे आहे तेच सांगतोय. तर जवळपास 5 महिने मित्रांनो मी जवळपास 1.25 लाख रुपयाचं दूध फक्त 12 तशा 8च शेळ्यांचं विकलं. 2-4 शेळ्यांचं दूध तर काढत पण नव्हतो, या पाठी ठेवलेल्या होत्या त्यांनाच पाजत होतो. परंतु आपण जवळपास 1.25 लाख ते 1.5 लाख रुपयाच्या वर दूध आपण या शेळ्यांचं विकलं. झाले मित्रांनो 1.5 लाख पिल्लांचे आणि 1.5 लाख दुधाचे. तसं 21,000 रुपये बघितलं तर 5 महिन्यात 1.25 लाख रुपयेच होत्या. पण जर दुधाचं पेमेंट बघितलं तर माझं 2 ते 2.5 लाख रुपयाचं दूध जवळपास यावर्षी विकलं. तुम्हाला मी ती पावती जी आहे ती एवढ्या 1-2 दिवसामध्ये दाखवून देईल. पण ठीक आहे, 3 लाख रुपये तुम्ही धरा दुधाचे आणि पिल्लांचे. आणि सध्याच्या काळात मित्रांनो माझ्याकडं बघू शकता तुम्ही, एक ही पाठ, 2 नंबरला ही पाठ आणि 3 नंबरला ते बघा ती तिकडे पाठ उभा आहे, त्याच्यानंतर 4 नंबर आणि इकडे एक उभा आहे मित्रांनो, हे बघा 5 नंबर. या 5 पाठी जर 10-10 हजार रुपयाला जरी म्हटलं तरी 50,000 रुपये मित्रांनो यांचे होतात. आणि 10,000 रुपयाला ही पाठ विकल्या जाते मित्रांनो आरामशीर. तिचा लांब्या लचकापणा बघा आणि वजन बघा, 30 किलोची पाठ असेल तर 10,000 रुपयाला आरामशीर विकल्या जातात ही. आता ही तर आपण 13,500 रुपयाला विकून वापस आणलेली पाठ आहे, तिला पायाला गोळा आला त्याच्यामुळे वापस आली होती, तो विषय वेगळा. परंतु एक विचार करा तुम्ही, किती 50,000 रुपयाच्या पाठ ही 1.5 लाख रुपयाचे पहिले पिल्लं आणि 1.5 लाख रुपयाचं आपलं दूध धरा तुम्ही, जास्त झालं पण 1.5 लाख रुपयाचं दूध, असे 3.5 लाख रुपये फक्त 13 शेळ्यांपासून कमवले बरं का मी. प्लस तुम्हाला दाखवतो मी आता बाकीचे माझे कामधंदे सगळं उरकून 13 शेळ्यांच्या सध्या 22 शेळ्या इथं आहेत. म्हणजे सगळं नियोजन करूनसुद्धा शेळ्या आपल्याला राहिल्या, ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. प्लस आपण जे देवाला बोकड कापले होते 2, ते बोकड जर विकले असते मित्रांनो तर कमीत कमी तुम्हाला सांगतो मी, ते बोकड विकले असते त्या टायमाला कमीत कमी 20-22 हजार रुपयाची 2 बोकड विकले असते, म्हणजे 3,70,000-80,000 रुपये आपले घरचे या 13 शेळ्यांपासून झालते. निव्वळ 12 महिन्याचा नफा आहे काठेवाडी शेळ्यांचा बरं का. माझ्याकडे काठेवाडी शेळ्या आहेत ते बी सांगतो, 1-2 गावरान सोडल्या तर बाकीच्या सगळ्या काठेवाडी आहेत. तर हे होतं मित्रांनो माझं इन्कमचं गणित.
पण याच्या मागं काय काय मेहनत घेणं आहे तुम्हाला आता नीट समजून घ्या. एक तर तुम्हाला लागणार आहे अशा पद्धतीच्या ठोकर काठेवाडी शेळ्या किंवा ठोकर गावरान शेळ्या, जेणेकरून कमीत कमी तुम्हाला एका वेताला तिच्यापासून 2 पिल्लं होतील. आता बघू शकता तुम्ही शेळ्या कशा मापाच्या आहे, कशा पद्धतीच्या आहे आणि कशा पद्धतीनं मी चारलेले आहे. तर या पद्धतीच्या शेळ्या जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कमीत कमी एका शेळीपासून आरामात 2 पिल्लं एका वर्षामध्ये निव्वळ नफा मिळेल. 2 पिल्लं जर तुम्हाला 12 महिन्यात मिळत असतील तर पिल्लू विकता मित्रांनो, आता मी ते तुम्हाला 15,000 रुपयाचंच गणित सांगितलं. पहिला टप्पा आपला 6,500 दुसरा टप्पा 8,000 रुपयानं. या पद्धतीनं आपण पिल्लं विकले तर त्या हिशेबानं जर बघितलं तर 6 आणि 8 14, या पद्धतीनं 14,500 रुपयाचं आपलं एक एक पिल्लू एका एका शेळीचं विकलं. आणि त्याच्यानंतर 8 शेळ्यांचं 22 लिटर दूध चालू होतं 2 टायमाचं मिळून, कारण दुधाला चांगल्या आहे आपल्या शेळ्या. नंतरून काही शेळ्या वाढल्या, काही कमी झाल्या, खाद्यपदार्थ कमी जास्त होत्या. आणि 2-4 शेळ्यांच्या ज्या पाठी ठेवल्या होत्या त्या पाठी तर त्या शेळ्यांना पिऊन घेत होत्या. पण मग सगळं नियोजन जर बघितलं तर अशा पद्धतीने एका शेळीपासून आपण 15,000 रुपयाचे पिल्लं आणि एक 5 ते 7 हजार रुपयापेक्षा बी 10,000 रुपयाच्या आसपास दूध कमवलं एका एका शेळीपासून. अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करू शकता. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा, बरोबर? हां, याच्यामध्ये मेहनत काय काय आहे एक गोष्ट नीट समजून घ्या. एक आपल्या याच्या भरोश्यावर हे शेळीपालन होणार नाही. कशा भरोश्यावर? कामगाराच्या भरोश्यावर. तुम्हाला सुरुवातीला टप्प्याटप्प्यानं नियोजन करावं लागेल. मला पहिल्या वर्षी तुम्हाला सांगतो 8 शेळ्या घेतल्या होत्या, म्हणजे पहिले 2-3 होत्या, नंतर 5-1 शेळ्या घेतल्या, त्याच्यातले 3 शेळ्या फेल गेल्या त्या आपल्या. पहिल्या वर्षी तुम्हाला सांगतो नफा ना तोटा सांभाळल्या फक्त शेळ्या. दुसऱ्या वर्षी आपल्याला पिल्लं संगोपन जमलं आणि आता हे तिसरं चौथं वर्ष जर म्हटलं तर चांगल्या पद्धतीनं मी पैसे कमवतोय. अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर शेळीपालन तुमचं चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. पहिले 1-2 वर्ष तुम्हाला आरामशीर जातील, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही स्वतः करणारे लागल. जर तुम्ही आपल्या कामगाराच्या भरोश्यावर जर करत असाल तर अजिबात करू नका. माझं सरळ सांगणार आहे की नका भाऊ, तुम्ही या धंद्यातच पडू नका. कारण कसं असतं, सगळं नियोजन बघून करावं लागत असतं, बरोबर आहे की नाही? तर मग या सर्व गोष्टी बघून शेळीपालन करा. पण माझं तर तुम्हाला सरळ सांगणार आहे, एकदा करून पहा, एकदा नियोजन बनवून पहा. मागच्या वर्षी तुम्हाला सांगतो मी, हे बघा ही समोर मुंगळी दिसते, या मुंगळीनं 3 पिल्लं दिली ते, तिच्या मागं ती होंडाची मोठी पाट दिसते, तिनं 3 पिल्लं दिले होते. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला दाखवतो, ही कादी बकरी आहे, कादी बकरी दिसते तुम्हाला, हे बघा ही, हिनं 3 पिल्लं दिले होते. त्याच्यानंतर दूधगंगानी 2 दिले होते, ढवळीनं 2 दिले होते. या 2 शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता 50,000 रुपयाचा जोडा आहे, पण जोडा बघा काय क्वालिटीचा आहे. ही एक शेळी आणि ही एक शेळी, बघू शकता, 50,000 रुपयाच्या दोनच शेळ्या आहे, पण क्वालिटी आहे भाऊ. आणि त्याच्यानंतर अजून 3-3 पिल्लं देणार आहे. 2 शेळ्या आपण विकल्या. का विकल्या तर आले पैसे देऊन टाकल्या, बात खतम. आणि तशा शेळ्या आता आपण पुन्हा आणणार. या 2 घेतल्या त्याच्या जागेवर आणि त्या 2 विकल्या समजा, असं धरून झाला. या सर्व गोष्टी जर बघितल्या तर खूप धंदा परवडतो हा. अजून त्याच्यामध्ये काय आहे, सुरुवात कशी करायची ते थोडंसं सांगतो. सुरुवातीला 5च शेळ्या घ्या, जास्त घेऊ नका, जास्त घ्यायची गरज बी नाही. 5 शेळ्या जर तुम्ही गाभण आणल्या, जर त्यांनी 2-2 पिल्लं जरी दिले आणि 10 पिल्लं जर तुमच्या घरी झाले, नॉर्मली जवळपासवरून गावरान शेळ्या घ्यायच्या मित्रांनो, खूप जास्त फांद्यात पडायचं नाही. आणि काठेवाडी जरी घेतल्या तर जणायला आलेल्या शेळ्या घ्यायच्या किंवा पिल्लावाल्या घ्यायच्या किंवा दुधाच्या जरी घेतल्या तर दुधावर पैसे फेडे द्या या शेळ्या, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही शेळ्या घेतल्या 5च, 10 पिल्लं जरी झाले, 5 ते 6 महिने तुम्हाला पिल्लं विक्रीला लागणार आहे. 5 महिने धरून चाला. एक एक पिल्लू तुमचंवालं समजा 7-7, 8-8 हजार रुपयाला विकून जातं सध्याच्या काळामध्ये. शेळी तुम्ही घेणार आहे समजा 20-20 हजार रुपयाची शेळी घ्या, लाख रुपयाच्या शेळ्या घेतल्या तुम्ही आणि 7-7, 8-8 हजार रुपयाला तुमचं एक एक पिल्लू जर विकलं तर 16-16 हजार रुपयाची तुमची एका एका शेळीची पिल्लं विकल्या जाते 5 महिन्यात. बरोबर आहे ना? म्हणजे 1 लाख रुपयाच्या जागेवर तुमचे 10 पिल्लं 80-90 हजाराचे 10 पिल्लं विकून जाणार. 70 हजाराचे विकू द्या, 20,000 रुपयात तुमच्या 5 शेळ्या बनून जात्या 5 महिन्यामध्ये. हां, त्यांना खाय प्यायला जर फुकटचा चारा असेल एकच नंबर. जर बंदिस्त करायचं असेल तर पहिले चारा नियोजन करावं लागतं, कारण चारा नियोजन जर व्यवस्थित असेल तरच हे जनावर सांभाळणं होऊ शकतं. दुसरी गोष्ट, 2 गोष्टी याच्यात खूप महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे काय, एक लोकांपासून लाजणं तुम्हाला सोडावं लागेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः मेहनत करावं लागेल, दुसऱ्याच्या भरोश्यावर चालत नाही. आणखीन एक गोष्ट म्हणजे काय, चारा पोट भरून भेटला, आजार विनिमय करावा लागतो. म्हणजे काय, तुम्हाला काही आजार येतील शेळ्यांना, त्या आजारांपासून त्यांचं संरक्षण करावं लागेल. त्याच्यानंतर थोडंसं शिकून घ्यावं लागेल नेमकं शेळीपालन काय राहतं. त्याच्यासाठी तुम्ही एखाद्याच्या फार्मवर जाऊन काम बी करू शकता. तुमच्या डोक्यात ज्या हिशेबानं नियोजन चालेल त्या हिशोबानं तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत शेळीपालनामध्ये, त्या की आपल्या चॅनलवर आहेत. जरा काही अडचणी येत असेल तर त्या अडचणी आपण 100% सांगत असतो. आता बघा मित्रांनो, बॅक साईडनं शेळ्या कशा दिसतात एकदम. आज थोड्या कमी चारलेल्या आहे, त्याच्यामुळं थोड्या उपाशी शेळ्या आहे, पण काही अडचण नाही, त्यांचं ते बरोबर मॅनेज करून घेत्या.
अशा पद्धतीनं नियोजन करा, शेळीपालन करा, काहीच अडचण नाही मित्रांनो. मस्तपैकी 10 शेळ्यांपासून तुम्ही 3 लाख रुपयाच्या आसपास, 3 ते 4 लाख रुपये सध्याच्या काळात तुम्ही वर्षाला कमवू शकता आरामात मित्रांनो, काहीच अडचण नाही. मोठ्या मापाच्या जर शेळ्या असेल तर काय होत नाही त्यांना, आजार नाही, काय नाही, काय नाही. फक्त व्यवस्थित सुटसुटीत वातावरण जर शेळीला असेल तर बरं का. जर तुम्ही महिना महिना जर झाडलं नाही तर त्या बकऱ्या मारायला टेका त्या पार. आणि जर हिरवा चारा नसेल तर थोडंसं मुश्किल आहे. सुक्या चाऱ्यावर होतं पण हिरवा चारा बी पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, शेळ्या घरी जाऊन पाणी पिणार, पाणी पिल्यावर अशा तुडुंब भरत्या दोन्ही साईडना, काय सांगावं तुम्हाला. या सर्व गोष्टी तुम्हाला बघावं लागतील. बाकी धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. Love you all. शेळी पालनाबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल, कुशंका असेल, तुम्ही 100% मला कमेंटमध्ये विचारा, मी 100% रिप्लाय करील. ही शेळी लंगडती आहे बघा, पायाची मूठ वळली होती तिचीवाली थोडीशी, काही अडचण नाही, होऊन जाईल 2-4 दिवसात क्लिअर. जर काहीही अडचण असेल, शंका असेल किंवा काही तफावत वाटत असेल तर नक्कीच मला संपर्क करा. आणि रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद, bye bye, love you all.